हे पाहते गाव सारा लईच बाईचा तोरा, त्यात जगा वेगळं नात काय त्यांची करामत. सासू जोमात
जावई, ओ जावई, जावई बापू, अहो उठा की, चहा करते, अहो चहा करते तुमच्यासाठी, चहा चहा.
अयो अयो, बायको कुठे? बायको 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 कुठे?
बायको बायको काय करताय? मी आहे ना, काय करू तुमच्यासाठी?
अयो,
चहा करते ना तुमच्यासाठी, उठा ना.
मी चहा बी घेत नाही.
मग दूध घेता का?
नको, दूध बी नाही.
मग काय घेताय?
मला लय जोरात आली, जातो.
बाई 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 बाई, जावई बापू जेव्हापासून आलत्या नुसतं पळतात.
अयो ती हा आईचा भिताड कुठं बोंबल्या थिंडत असती रे. ती आई झोपू देईना, खाऊ देईना, पिऊ देईना. सकाळी सकाळीच आली न उठवायला लागली, जवाई उठा. नवरा सोडला आणि मलाच धरलं. ती आईला कोणता रोग आहे ते नीट चेक कर, अवघड होईल उद्या.
ओ, सारखंच काय माझ्या आईच्या नावाने भुकत असता हो? मी तुमच्या आईला काय बोलते का? सतत माझ्या आईच्या नावाने ओरडत असता. हा, आणि माझ्या आईला कोणता रोग नाही झालेला, तुमच्या डोक्याला काहीतरी परिणाम झालेला आहे.
जास्त वटवट लावायची नाही, थोबाडच फोडील काय, नाही तर चाललो पाय मी.
मला सोडून जाणार आहे का? कुठे जाणार आहे मला सोडून?
दुसरं कुठं बाई संडासला. सरक बाजूला जाऊ दे मला लवकर, अर्जंट. आईचा भिताड ते.
काय नशीब माझं, असला कसला नवरा पदरात पडला काय ना हे.
जाय बापू, कुठे निघाले?
काय सासरे बुवा, ते काय दिसेना का?
हा दिसतो आपण. हा पाणी गिणी आहे ना? हा भरपूर. हा
लय जोरात आहे सासरे बुवा.
थांब ना बापा, आता जोरात अशी तर असू दे ना. हा मी आता वावरात गेलो होतो, तुम्ही ज्याच्यासाठी चालले त्याच्यासाठी वावरातून मी आलो.
हा हा,
बाकी तुमचा आणि सासूबाईचं झकात जमता.
तिचा सोडा हो, ती पहिलीच गेलेली कॅसेट आहे, लय अवघड आहे हो.
हा हो, कॅसेट काय म्हणता तुम्ही? हा
अशी कुठून पाहून आणली हो, तुम्हाला अवदसा सुचली.
अवदसा म्हणू नका, अवदसा म्हणू नका, साताऱ्याहून आणली आहे, साताऱ्याहून. हा
लय मोठा तीरच मारला की तुम्ही.
तीरच तर मारला असं कसं म्हणजे का तुम्हाला काय वाटतं तीर नाही मारला? अरे आमचं लव्ह मॅरेज होत.
बर येऊ का मी?
नाही थांबा ना जरा, थांबा, एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
लवकर बोला फटाफट.
नाही म्हणजे तुमचं ना सासूबाईचं चांगलाच.
तसं काय म्हणू नका, सासू आहे ती आपली.
सासूच आहे ना?
हा.
नाही म्हणजे
हो, लई येड्यावानी चाळे करते हो सासरे बुवा, काय सांगू तुम्हाला मी.
हा
बरं तुम्हाला कधी प्रेम केलंय का तिनं?
अरे प्रेम,
अयो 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 अयो,
अरे काय सांगू आता प्रेमाची गोष्ट काय सांगू जाय बा.
अंगा लवकर हो इथं.
अरे अख्ख्या आयुष्यात तिनं प्रेम केलं नाही. तिचे भांड्या घासतो, घरातली झाडझूड करतो, पोछा लावतो, साड्या धुतो आणि समजा ते बी धुतो.
अयो मयो,
आता काय सांगू, काय
लय अवघड झालं हो तुमचं. तुमचं म्हणतो तुमचं.
अवघड आहे, पण काय करावं आता, सांभाळून घेणं आहे.
जाऊ द्या हो, आता काय तुमचे कर्मच फुटलेत त्याला आम्ही काय करावं.
अरे कर्म, अरे काय सांगू तुला आता कर्माची कहाणी बाबा लय लंबी आहे, लय लंबी आहे कर्माची कहाणी.
अय बापू,
एक एक दिवस भारी पडीन बाबा कर्माची कहाणी ऐकता ऐकता.
तिला सांभाळा बापा सासूला, लई येड्यावानी करी ती. बरं ती
येडी असली तरी आपली आहे ना, काय अर्जंट आली नाही पाव हा
लय अर्जंट आली. येतो बरं सासरे बुवा, जपून हो द्या, लय आऊट झाली ती कॅसेट.
आउट झाली.
येतो सासरे बुवा, मला माफ करा जरा गडबड आहे.
हा जा जा, नाही जा, हा नाही आता मी आता आलो, मी आता
पाणी पाणी येता का? या या या.
चाल द्या, चाल द्या, चाल द्या, चाल द्या.
हा हा, निघा निघा.
हा
अयो बापू.
वा, अरे काय शोभतं काय यावं येते तुला? हा तो जावायला पासून नुसता नट्टापट्टा चालू आहे तुझा.
हो, उगाच काय बोलायचं नाही. हा
हे बा, मी काय उगाच बोलत नाही. हा हे तुझं मी रोजचं बघतोय, नट्टा पट्टा लिपस्टिक पावडर.
हा सांगू. हा
हा काय हे वय आहे का आता तुझं?
म्हणजे काय, मी आहेच तेवढी स्मार्ट
हा स्मार्ट म्हणजे का आम्ही स्मार्ट नाही आहे का?
होते तेव्हा. आता काय ते बघा, डोक्यावर टक्के हे केस आहेत का?
केस हे बघ, केस आहेत तेवढी पुरी आहेत की.
हा, काय नाही केस. आपलं जावई बघा कसे स्मार्ट आहेत.
हा जो अरे तो एवढा मोठा मोठा होतोय आणि त्याला पाहून पाहून मी असा असा होतोय.
हो,
आणि का ग त्या टायमाला तू माझ चौकात अशी भेटायला तेव्हाच, म्हणजे तेव्हाच अजून कायम नाही का आता?
ते तेव्हाच जाऊ द्या. करम फुटली.
हा अरे आज बी आजचा जमाना आहे आज आमचा.
हा, काय नाही काय नाही,
हा अजून बी लोक विचारतात काय तो जावई, हा नुसतं मुदगलच्या मुदगल
असू दे असू दे, चांगलं आहे, खाऊन पिऊन घट आहे, तुमच्यासारखा नाही चुकला.
खाऊन चुका नाही.
हा.
अरे काय गोष्ट करते तू?
बघा जरा स्वतःकडं कसं असं.
आ अरे आमचा जमाना होता, चौकातून असं जायचं ना तर 10-10 पोरी अशा वळून पाहायचं, पण आपण कधी भीक टाकली नाही.
होय, लई पाहिल्या.
हा सांगून ठेवतो.
आणि मीच भेटली तुम्हाला.
अगं तू भेटली, पण तू भेटली म्हणून ना, मी थोडी भीक घातली होती.
हा, आणि तुम्ही मी हो तर
तू स्वतःहून मला म्हंटल. हा आता हे बघ, वाद नको करू. हा हा काय नको करू.
मग काय नको करू,
नाही म्हणजे
काय बी बोलू नका तुम्ही, आधीच सांगते मी.
नाही तसं मी बोलत नाही, पण कसं आहे की शेवटी मग मनात येत ना.
हा हा, आता
आता हे तुझा नट्टा पट्टा पाहून त्या जावाय सोबत हे भाई,
आता मी हाय तेवढी दिसायला छान.
म्हणजे आम्ही दिसायला छान नाही आहे का? हा, अजून मी मार्केट आहे आपलं.
तवा.
हा, विचारू नको.
होय.
हा सांगतो, आता मी पान खायला जातो ना.
पाहिला पाहिला कोण कोण मागे लागतात ते म्हातारा राहतात त्याच तेवढा बघतात तुमच्याकडं.
म्हातारा, आता म्हातारा म्हण, अगं आता तू म्हातारा म्हणते, त्या टाइमला मला बिट्टू कितना अच्छा है, मेरा बिट्टू कितना अच्छा है, आता दादा आपल्या मैत्रिणींना सांगत होती तू.
तरण्या बघतील का? हा. हो का? बर.
हा,
होते तेव्हा स्मार्ट, आता नाही डोक्यावर.
मी तुला सांगतो, असं करू नको, गावात शोभा निघताय तुझी.
पण मी केलं काय?
हे आता तुला सांगतो, तू जर असं करत राहशील ना तर मी गावभर फिरत राहील, गावभर फिरत राहील, तुझ्या नावाने बोंब करत.
काय करणार? जा की फिरा, जा फिरा.
हा, नाही नाही फिरत, नाही नाही जा, नाही जा.
नाही फिरत जा आता, जाता काय? नाहीतर मग मला वाढायला जा.
हा, आता वाढावं तर लागणारच.
हा, मला वाढायला घेऊन जा, जेवायला घेऊन ये मला.
हा हा हा, वाढ, हा
वाढा आधी जेवण. जा म्हणते ना. हा, जा लवकर, ताट करून घेऊन ये माझ्यासाठी.
हो हो.
हे पाहते गाव साराल हीच बाईचा तोरा, त्यात जगा वेगळं नात काय त्यांची करामत. सासू जोमात जावाई कोमात, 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 सासू जोमात जावाई कोमात.
I I I I.
काय सासरे बुवा, काहून वैतागून बसला?
जावई बुवा, पाया पडतो मी तुमच्या.
अहो नका हो सासरे बुवा,
अहो माझ्या संसाराचं वाटोळं नका करू.
मी काय केलं?
काय केलं? अरे म्या ह्या डोळ्यानं पाहिलं, डोळ्यानं.
काय
अरे तुम्ही चारा टाकताय काय त्या पिलाला, कुरवाता काय? अरे म्या माझ्या डोळ्यानं पाहिलं जावई बुवा.
तसं काय नाही हो.
अरे काय कसं नाही म्हणता, किती तुम्ही कसं कसं चालू होतं तुमचं? हा,
आता काय सांगू तुम्हाला सासरे बुवा,
काय सांगता?
तीच कंडिशन आहे हो. मी वैतागलो त्या तुमच्या बायकोला, सासूला.
अरे काय वैतागले तुम्ही? मी तुम्हाला सांगतो, हे चांगलं नाही जावई बुवा. हा, अहो मी इतके वर्ष झालो हा संसार चालू आहे माझा, आणि तुम्ही आला काय आणि माझ्या संसाराचा घाला सुरू झाला काय? मी पाया पडतो तुमच्या, नका वाटोळ करू, नका वाटोळ करू.
नाही हो, मी काहीच नाही केलं हो.
तुम्हाला सांगतो.
तुम्ही काय सांगता ते राहू द्या, जो तुमच्या मनात माझ्याबद्दल तो भ्रम आहे ना, संशयाचं भूत, त्या आधी खाली उतरवा. आणि माझ्या पण कानावर भरपूर काय आलंय.
काय?
गावातल्या लोकांनी मला जे सांगितलंय.
काय सांगितलं?
अहो तुमच्या बायकोला रोग का झाला? रोग.
अरे रोग?
रोग.
कोणता रोग?
अहो तेच तर मी तुम्हाला किती वेळचा सांगतोय, पण तुम्ही ऐकायच्या ध्यानातच नाही.
सांगा सांगा ना जावई बापू.
सासरी बुवा, तुमची बायको आधी प्रेमानं बोलते, जवळ घेते, घरात नेते आणि धोपटूनच काढते.
हा, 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 अरे देवा, तुम्ही म्हणताय जावई बापू ते अगदी खरं आहे.
हा.
अरे आतापर्यंत माझी बायको मला सारखं बुड्ढा, घराच्या बाहेर जा, घरात थांबू नको, इथं कशाला आले, सारखं म्हणत होती. आणि काल सकाळपासून या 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 घरात या, हा घरात या. आता मी विचार करायला लागलो की एकदम हे परिवर्तन झालं कस? हा, आता माझ्या डोक्यात प्रकाश पडला जावई बापू. तुम्ही म्हणता तो खरंच काहीतरी भयानक रोग दिसतो हा. बिलकुल.
सासूचा एकच कारस्थान होत, तुम्हाला घरात नेणं, बदा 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 धोपटीनं तुमचा खेळ खलास.
हो. हो. जावई बापू, मानतो तुम्हाला, खूप धन्यवाद आहे जावई बापू, धन्यवाद मानतो.
तुमची लय काळजी वाटते हो सासरी बुवा.
अरे अरे जावई बापू, तुम्ही मला त्या बदल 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 मारण्यापासून वाचवलं जावई बापू, नाही तर माझ्या जीवाचा
तस जाऊ द्या, जाऊ द्या सासरी बुवा,
आता आलिया भोगाशी सारे साधन जावई बापू, खरोखर तुमचं धन्यवाद हो.
हात नका जोडू,
नाही तर चांगला पिटल्या गेलो असतो घरात.
राहू द्या, राहू द्या. तुम्ही होते म्हणूनच संसार टिकला हो सासरी बुवा. लय सहन केलं तुम्ही, कसं काय झेललं हो हे?
हो जावई बापू, आता झेलावं लागलं नशिबानं. पण जावई बापू तुम्ही होता म्हणून मी वाचलो जावई बापू.
नाही नाही, मी तुमच्या सोबत आहे, तसा ताण घेऊ नका.
हो नाही, पण असं सोबत राहा माझ्या, म्हणजे मग मला ताण येणार नाही.
नाही नाही नाही, तुमच्या शेवटपर्यंत सोबतच राहणार मी, काही ताण घेऊ नका.
हा,
फक्त एकदा ते रोगाचं बघा.
आता रोगाचं बघतो ना, आता कुठं तिला कुठं नेऊ, तिला औरंगाबादला नेऊ की नांदेडला नेऊ?
परभणीला न्या.
परभणीला का डॉक्टर आहे का याचे मेंटलचे?
हाय हाय, त्याच्यापेक्षा एक करा ना, घरात घ्या, इतकंच दांडकं घ्या, झापाड झापाड.
हा, दांडक. अरे आजपर्यंत माझ्याच्यानं जमलं नाही ना जावई बापू.
अहो सासरे बुवा, मारा पुढं भूत पण सरळ होतात.
असं.
सासू काय चीज आहे?
हा.
कायम मी तुमच्या सोबत राहणार.
हा, असं.
असंच.
असं सोबत राहा.
काय मंडळी, तुम्ही पण आमच्या सोबत आहात ना? असंच आमच्या सोबत राहा. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका बरं का. येतो सासरे बुवा.
या जावई बापू, या.